नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आदर्श इस्लामपूर साठी नागरिक एकवटले, सुविधांचा अभाव, प्रशासनाबाबत नाराजी. वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील एक महत्त्वाचं शहर म्हणजे इस्लामपूर. जिल्ह्याच्या राजकारणात या शहराचं एक वेगळं स्थान आहे. या शहराने अनेक गोष्टी महाराष्ट्रासमोर आणल्या आहेत. एकेकाळी आदर्शवत असणारे नगरपालिका प्रशासन याबाबत सध्या इस्लामपूरकरांच्या मनामध्ये नाराजगी निर्माण झाल्याची परिस्थिती आहे. अनेक गोष्टींमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आज शहरातील प्रत्येक घटकाला आपलं इस्लामपूर हे आदर्श असावं असंच वाटतंय. यासाठी इस्लामपूर शहरातील सुजाण आणि सजग नागरिकांनी इस्लामपूरची जबाबदारी घेत इस्लामपूर विकास संघटनेची स्थापना केली आहे. कोणत्याही राजकीय पक्षाचा विचार न करता आपल्या गावचा विकास आपणच करावयास पाहिजे, यासाठी गावातील नागरिकांनी आज उरुण इस्लामपूर विकास संघटनेची स्थापना केली. पुढील दिशा ठरवण्यासाठी मराठा सेवा संघाच्या कार्यालयात कामकाज सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी संघटनेची कार्यकारिणी तयार करून विकासात्मक विचारधारा प्रबळ करण्याचा ठाम निश्चय करण्यात आलाय. यावेळी उमेश तुळपकर, मोहन पाटील, दीपक कोठावळे, PK Patil, Abhay Shah, Gaurav Shah यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सूत्रसंचालन विजय महाडिक तर आभार गजानन पाटील यांनी मानले. स्थापनेवेळी इस्लामपूर परिसरातील मोहन पाटील, राहुल पारेख, विजय महाडिक, PK Patil, Deepak Kothawale, Sanjay Kabure, Gajanan Patil, Deepak Khilare, doctor Bhagwan Patil, Udaysinh Sarnobat, advocate Shrikant Patil, Abhay Shah, doctor Ganesh Karande, Gaurav Shah, Altaf Tehsildar, Ashok More, Sachin Jirge, Gautam Khetmar, Mahadev Kaltaniya, Prashant Urunkar, Satish Patil, Rajendra Sambhare आदी नागरिक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190. Krishna news, Islampur.